केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. नांदेडच्या मातीतील माणसाच्या मदिरा या आगामी चित्रपटाच्या पहिल्या पोस्टरचे अनावरण. किनवटचे अभिनेते तथा पत्रकार श्री लक्ष्मीकांत मुंडे यांचाही चित्रपटात महत्त्वाची भूमिका. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ अध्यक्ष सन्माननीय मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते दिनांक 21/7/2025 रोजी सोमवारी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ शाखा पुणे येथे मदिरा या मराठी चित्रपटाचे पोस्टर अनावरण झाले आहे. यावेळी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त फॅन्ड्री फ्रेम अभिनेते सोमनाथ अवघडे, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त पिस्तुल्या व सैराट फ्रेम अभिनेते सूरज पवार, अरबाज शेख व माय यशोदा फिल्म्स अँड एंटरटेनमेंट संपूर्ण टीम उपस्थित होती. मदिरा चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक के. व्ही. यशोदा तातेराव हे नांदेड तालुक्यातील वडवाना या गावचे असून त्यांनी चित्रपट निर्मितीचे शिक्षण मुंबई, पुणे येथील नामांकित संस्थेत घेतले असून त्यांनी यापूर्वी ग्लोबल अडगाव या चित्रपटात प्रोडक्शनसाठी आणि भाऊचा धक्का या मराठी चित्रपटात सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केले आहे. सदरील चित्रपटात सहनिर्माते आर. साळुंके, कार्यकारी निर्माता एस. वाय. मोहिते, गीत आणि संगीत रवींद्र जाधव, सूरज चव्हाण, संकलन व्यंकटेश कदम, रवींद्र टाक, छायाचित्रण प्रकाश पारडकर, कला दिग्दर्शक किरण गायकवाड, प्रमोद आंबोरे, रंगभूषा रोनिता धर्मेंद्र गोविंदे. चित्रपटात कलाकार सोमनाथ अवघडे, सूरज पवार, अरबाज शेख, शंकर मोहिते, रवी साळुंके, पौर्णिमा सागर, आरती साळुंके, श्रुती देशमुख, ऋषी सोनकांबळे व लक्ष्मीकांत मुंडे यांच्यासह बाल कलाकार विकास मोहिते, यश मोहिते, अर्निशा सागर, भूमक आरव राष्ट्रपाल खंदारे यांच्याही भूमिका महत्त्वाच्या आहेत. या चित्रपटात किनवटचे अभिनेते तथा पत्रकार लक्ष्मीकांत मुंडे यांचीही महत्त्वाची भूमिका असून नांदेड परिसरातील नवीन कलाकारांना देखील सदरील चित्रपटात काम करण्याची संधी उपलब्ध असल्याचे लेखक व दिग्दर्शक के. व्ही. यशोदा तातराव यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.